नमस्कार, आपण पाहत आहात SK news. आजच्या ताज्या घडामोडी याप्रमाणे. नमस्कार. खुशखबर, खुशखबर! सोलापूर जिल्ह्यातील संगीतप्रेमी रसिक श्रोत्यांकरिता SP foundation निर्मित ऑर्केस्ट्रा सेवन स्टार आयोजित या मान्सूनमध्ये हिंदी मराठी चित्रपटातील गाण्यांची सुरेल मैफिल खास रसिक श्रोत्यांकरिता आयोजित करण्यात आलेली आहे. टिपटिप बरसा पाणी या कराओके गाण्यांचे कार्यक्रम शनिवार दिनांक 28 जून 2025 रोजी सायंकाळी 5 ते 9 या वेळामध्ये या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. सदरील कार्यक्रम पाहण्यासाठी रसिक श्रोत्यांकरिता पूर्णपणे विनामूल्य मोफत आहे. याकरिता जास्तीत जास्त रसिक श्रोत्यांनी कलाकारांना दाद देण्यासाठी उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले. या कार्यक्रमात आपल्या आवाजाने मंत्रमुग्ध करणारे कलाकारांची नावे पुढीलप्रमाणे. पुरस्कार विजेते गायक व आयोजक युसुफ पिरजादे, सिंगर महबूब आवटी, जिदान सगरी, अनिता कोंका, अल्फिया मुलानी, रंजिता मुंडात्रे, संजीवनी सिद्धगणे, नंदकिशोर कटकदोन, दयानंद ढेकळे, अहमद पटेल, प्रेम राठोड, मल्लिकार्जुन सर, राजेंद्र ढावरे, प्रवीण वाघमारे, विठोबा सिंदीबंदे, रेश्मा अन्वेकर, संगीता महेंद्रकर या कलाकारांची 51 गाण्यांची सादरीकरण होणार आहे. या कार्यक्रमाचे आधारस्तंभ व मार्गदर्शक मान्य श्री सुधीरजी खरटमल साहेब, मान्य श्री शौकतभाई पठाण व मान्य श्री जावेदभाई लुंजे व भावी नगरसेविका संगीता जोगदनकर यांचे बहुमूल्य सहकार्य लाभले आहे. कार्यक्रमाचे स्थळ एम्पेरियल पॅलेस हॉल व लॉन, सोलापूर क्लब समोर, चिंतन भवन शेजारी, गुरुनानक चौक, सोलापूर. या कार्यक्रमाच्या अधिक माहितीसाठी संपर्क युसुफ पिरजादे, मोबाईल क्रमांक 9890869814.